नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे मी स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट यामध्ये बांधावर असलेले झाड, या झाडावर नक्की अधिकार कोणाचा आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तसेच या व्हिडिओमध्ये आपण सरकारी जमिनीवर असलेला बांध, खाजगी जमिनीवर असलेला बांध, त्यानंतर सामायिक किंवा ग्रामसभेच्या मालकीचा असलेला बांध आणि Maharashtra Felling of Trees Act एकोणीसशे चौसष्ट यामध्ये नेमक्या काय विशेष नियम दिलेले आहे आणि ज्यावेळेस बांधावरचे झाड हे याची मालकी नेमकी कोणाची आहे या संदर्भात जेव्हा वाद उपस्थित होतो त्यावेळी नेमकं काय केलं पाहिजे किंवा या संदर्भातले वाद हे कुठल्या प्रकार कुठल्या महसूल अधिकाऱ्यांकडे किंवा कुठल्या सरकारी अधिकाऱ्यांकडे या संदर्भातले दावे चालतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम जो आहे हा एकोणीसशे सहासष्ट साली प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यात आला आहे आणि यामध्ये बरेच वेळा ग्रामीण भागामध्ये बांधावर झाड असते आणि या बांध बांधाच्या झाडावरून अनेक वेळा वाद उपस्थित होत असतात. मग हे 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 झाड नेमकं कोणाचं, याची मालकी कोणाची, मग तोडण्याविषयी तोडण्यावरून वाद होतात. आता या संदर्भात नियम आणि कायदे काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया. यामध्ये ते जे झाड आहे ते ज्या बांधावर आहे ती ज ती जे तो जो बांध आहे हा सरकारी जमिनीवर असल्यास म्हणजे काय, जर बांध सरकारी जमिनीवर असल्यास म्हणजेच सिंचन विभाग, ग्रामपंचायत किंवा राज्याच्या मालकीची जमीन यावर असलेला तर त्या बांधावरच्या झाडावर हा सरकारचा अधिकार असतो. अशा झाडाची व्यवस्थापन संबंधित विभागाकडे म्हणजेच महसूल विभाग किंवा वन विभाग हे करत असते. आता या संदर्भात या सरकारी बांधावर असलेले झाड याचे झाड कापण्याचे, विकण्याचे किंवा वापरण्याचा जो अधिकार आहे हा संपूर्ण अधिकार हा सरकारचा असतो आणि या संदर्भात काही करायचं असलं तरी सरकारच्या परवानगीशिवाय खाजगी व्यक्तीला करता येत नाही. त्यामुळं सार्वजनिक बांधावर असलेले झाड आहे यासाठी ज्या परवानग्या असतात त्या सरकारकडून दिल्या जातात. आता दुसरी जी जमीन असते ती म्हणजे खाजगी स्वरूपाची. खाजगी म्हणजे ज्या व्यक्ती जो सरकारी नसतो आणि वैयक्तिक ज्याची मालकी असते असा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या मालकीचे मा बांधावर ते जर झाड असेल तर त्या त्याचे मालकी हक्क त्या व्यक्तीच्या नावावर असते. परंतु बऱ्याच वेळा आपण असं देखील पाहिलं आहे की दोन भाऊ असतात आणि त्यांची वाटणी होत असते. वाटणीमध्ये ते झाड कोणाचं, ह्या भावाचं की ह्या भावाचं, मग हा भाऊ तोडतो, हा म्हणतो हे झाड माझं आहे, हे माझ्या वडिलांनी लावलं होतं, हे माझ्या आजोबांनी पण असं लावलेलं असतं आणि यावरून मग ते वाद होत असतात. आता यामध्ये जर आपण दुस तिसरी प्रकारची जमीन जर विचार केला ती म्हणजे सामायिक आणि ग्रामसभाच्या मालकीची असलेली जमीन. आता ग्रामपंचायतीच्या किंवा गावाच्या सामायिक जमिनीवर जो बांध असतो त्या बांधावरच्या झाडावर ही ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचा अधिकार या ठिकाणी असतो. आता आपण या ठिकाणी एक विशेष नियम देखील माहिती जाणून घेणार आहोत, तो म्हणजे Maharashtra Felling of Trees Regulation Act एकोणीसशे चौसष्ट. आता यामध्ये काय नियम आहे ते आपण जाणून घेऊया. तर कोणत्याही झाडाची छाटणी करण्यासाठी वन विभाग किंवा तहसीलदार यांच्याकडून परवानगी घ्यावी लागते आणि ही परवानगी घेणं आवश्यक आहे. जरी ही जमीन खाजगी व्यक्तीच्या जमी व्यक्तीची असेल किंवा खाजगी व्यक्तीचा बांध असेल तरी जर झाड सरकारी जमिनीवर असेल तर त्याचा वापर, त्याची कमाई ही ग्रामसे ग्रामसभा किंवा सरकारच्या मार्गदर्शनाखाली केली जाते. आता बांध कोणाचा, ते झाड कोणाचं किंवा ह्या संदर्भात जे काही वाद उपस्थित होतात हे वाद नेमके कोणत्या प्राधिकरणाकडे जातात किंवा या संदर्भात वाद उपस्थित झाले तर कुठल्या प्राधिकरणाच्या कडे हे वाद जातात.
हॅलो. हॅलो. याला म्हणा मला त्याचा फोटो पाठवतो माझ्या मोबाईलवर.
आता यामध्ये अधिकार या संदर्भात जे वाद तयार होतात या वादाच्या संदर्भात तहसीलदार किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे जमीन नोंदणीचे दस्तावेज म्हणजे ज्याला आपण सात बारा उतारा किंवा मॅप तपासून निर्णय घेतला जातो.
बघ. भगवानचा फोटो माझ्या मोबाईलवर पाठव. माझ्या मोबाईलवर भगवानचा फोटो पाठव.
बांधाची जी जमीन आहे ही सरकारी खात्यात दाखल असल्यास झाडावर हा सरकारी सरकारचा हक्क समजला जातो. आता आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती घेतली, त्यामध्ये असा अर्थ असा होतो की बांधावरील झाडावर अधिकार हा तो बांध कोणाच्या जमिनीवर आहे किंवा त्या जमिनीची मालकी नक्की कोणाची आहे यावर अवलंबून असतो. बहुतेक प्रकरणामध्ये सरकारी बांधावर झाडावर सरकारचा तर खाजगी बांधावर असलेल्या बांधावर असलेल्या झाडाची मालकी हक्क हा त्या जमीन मालकाच्या अधिकारा क्षेत्रात येतो. कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी स्थानिक महसूल जे विभाग आहे या विभागाकडे या संदर्भात अधिक माहिती दिली जाते. धन्यवाद.